नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आता तर हा प्रश्न विचारायलाच हवा आहे, कारण पाऊस एवढा पडतोय ना की मला कळत नाहीये नेमका पावसाळा चालू झालाय की हा अवकाळी पाऊस आहे. कारण आज बावीस मे आणि एवढा पाऊस मे महिन्यात मी कधीच बघितला नाहीये माझ्या एवढ्या वर्षांच्या आयुष्यात. खरंच म्हणजे एवढा पाऊस पडतोय ना की आमच्या घराच्या आजूबाजूला बघा काय अवस्था झाली आहे. लाईट पण गेली नेमकी, आत्ताच अंघोळ केली आणि मला देवपूजा करायची आहे, लाईट पण गेली आहे. शाळेतल्या मुलांचं बरं आहे, त्यांना सुट्टी आहे, पण आमचं काय, आम्हाला तर कामाला जायचं आहे, सरकार काय आम्हाला सुट्टी देणार नाहीये. पण काल बातम्यांबघित मध्ये बघितलं तर रेड अलर्ट आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि आज एवढा पाऊस पडतोय ना, आमच्या मळ्या पण भरल्यात. थांबा मी तुम्हाला आमच्या मळ्या दाखवते. ह्या बघा, ह्या समोर आपल्या घरासमोर ज्या मळ्या आहेत ना त्या मळ्या कशा एकदम भरून गेल्या आहेत आणि पाणी पण बघा किती पडतंय, म्हणजे अगदी लावणी लावावी अशी अवस्था आहे. पण आता जर एवढा पाऊस पडायला लागला तर लावणीच्या वेळेला तो गायब झाला तर करायचं काय, हा प्रश्नच सगळ्यांना पडलाय. त्यामुळे सध्या तरी कोणी पेरणी करायचं म्हणत नाही, कारण सोमवारी अमावस्या आहे आणि आमच्याकडे अमावस्येच्या वेळी कामं केली जात नाहीत. आता ह्याला काही जण अंधश्रद्धा म्हणतील, पण असंच आहे कोकणात आणि हे असंच राहणार आहे. कोकणी माणसं देवावर पूर्णपणे अवलंबून आहेत. खाली मळ्यांमध्ये जी बैलांची वैरण होती ना, तर ती इथे घरासमोर आणून ठेवली आहे, म्हणजे लगेच आपल्याला ताडपत्री वगैरे अंतरता येईल. पण ती सुद्धा खालून भिजायला लागली आहे बघा पाण्यात. आणि बाबांनी इथे थोडीशी अजून गवत ठेवलंय, म्हणजे कसं ते तरी सुकं राहील, कारण हा पाऊस काय पूर्णपणे बसणार नाही, तो पाऊस गायब होणार जाणार. हा अवकाळी पाऊस आहे, अजून केरळात पाऊस यायला वेळ आहे. बाबा बैलांना चारा घालतायत.
रोज जग्या बाबा येतात आपल्याकडे सकाळी सकाळी. उठलेत काय सगळे बघायला, त्यांचं नेहमीच असतं, पण आज ते पण नाही आलेत, गारटले बहुतेक सगळे. हे बघा खाली खाली मळ्या बघा. लावू शकतो ना आपण या मळ्यांमध्ये लावणी.
काय तीन तीन
रेनकोट बाहेर काढलाय, कामाला जायचंय, पण पावसाची सर काही थांबतच नाही. जग्या बाबा आलेत आत्ता.
तुम्ही गेल्या कुठे ती काजू वाटत पडली ना, वाट नव्हती.
काजू उचलायला गेले होते.
हा, ती सगळी काजू होती पडली बाजूच्या कोपऱ्यावर, आपण खाली जात होती.
कसं जायचं? जाऊया कसं तरी जाऊया, चला.
हा हा, त्या पा- तोडलेली काजू ती.
थांब थांब. हं.
काका एवढं सावकाश सावकाश येतात म्हणजे कामावर जायचं नाही.
कुठे आहे मम्मी? कुठं आहेत पप्पा?
अहो पण आता बैल धरतात काय विचारा?
हा?
आता बैल धरतायत काय?
काय नाही.
दुकान दोरी दोरी.
आता बैल धरता होय? बैल धरता काय?
हा माझा रेनकोट, हा नवीन पायजमा, हा रेनकोट फाटलाय, आता तो नवीन घ्यायचा आहे.
जर फोटो काढले तर जा जा.
वेदून मला इथे अर्ध्यापर्यंत सोडलं नाही, मी रेनकोट काढून घेतलाय. पाऊस अजून पण थांबला नाही, पण जाते आता, बसमधून जायचं त्याच्यामुळे रेनकोट काढलाय. आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटू, कारण मध्ये मी कामाला काही शूट नाही करत. चला बाय, भेटू संध्याकाळी.
शंभर झाली.
नाही, सोमवार नाही, मंगळवार नाही, तुमच्याकडे पाली आली काय मध्ये?
डायरेक्ट
डायरेक्ट आता आज आली.
पाऊस आहे ना? हो.
आज गुरुवारला कशी आली?
मध्ये गुरुवारला पाळी आली काय?
रेनकोट पण फाटलाय.
आपलं वाटेल ते आपलं
काय अरे ह्याला काय अर्थ आहे काय? हा?
अरे तुला पटतंय काय सांग मला हे?
कसं पटणार?
हा?
तरी आम्ही म्हणतो अहो, ह्याला बघायचं का नाही पाणी कुठे आहे? मी बघायची पाणी पाणी फुल आता.
अरे मी काल काल त्याला संध्याकाळी विचारलं, काय त्याचा इकडनं ते गेला ना.
मग हा.
पिन्या, ए पिन्या, काय आलं? कारटला?